Welcome foodies. तर आज आपल्या फूडी स्पॉटवर बनणार आहे हक्का नूडल्स, ज्यासाठी आपल्याला लागणार आहे नूडल्स, कट केलेले लसण, कट केलेली शिमला मिर्च, कट केलेला कांदा, कट केलेली पत्तागोबी, बारीक कट केलेल्या मिरच्या, कोथिंबीर, red chilli sauce, vinegar, green chilli sauce आणि सोया सॉस. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आपल्या सर्व सामग्रीचे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर सर्वात पहिले आपण आपले नूडल्स बॉईल करायला ठेवून घेऊया. पाण्यात आपण नूडल्स टाकूया. नूडल्स पंधरा मिनिटात बॉईल होऊन जातील तोपर्यंत. तर फूडीज पंधरा मिनिटं झालेले आहेत, आपले नूडल्स बॉईल होऊन रेडी आहेत. आपण याला एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. तर आपले नूडल्स आपण प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्ये आपण थोडेसे ऑइल टाकून घेऊया. नूडल्समध्ये ऑइल टाकल्याने त्याचा स्टिकीनेस रिमूव्ह होतो. हे ऑइल छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. तर चला आपण आता हक्का नूडल्स बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपल्याला तेलामध्ये आपले कट केलेले लसणाचे तुकडे टाकायचे आहेत. आपले लसणाचे तुकडे छान प्रकारे भाजले गेल्यानंतर आपण यामध्ये आपल्या सर्व कट केलेल्या व्हेजेस टाकणार आहोत. व्हेजेस छान प्रकारे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. व्हेजेस तेलामध्ये छान प्रकारे फ्राय झालेले आहेत. तर यामध्ये आपण आपल्या कट केलेल्या दोन मिरच्या टाकूया. मिरच्या आपण बारीक कट करून घेतलेल्या आहेत. या आपण तेलामध्ये छान प्रकारे फ्राय करून घेऊया आपण. तर मिरच्या आणि व्हेजेस छान प्रकारे फ्राय झालेले आहेत. आता आपण यामध्ये आपले सॉसेस ॲड करणार आहोत. तर सॉसेसमध्ये सर्वप्रथम आपण एक ढक्कन किंवा एक चमचा सोया सॉस, एक चमचा व्हिनेगर, दोन चमचे टोमॅटो सॉस टाकून मिक्स करून घेऊ पहिले. तसेच एक चमचा ग्रीन चिली सॉस आणि एक चमचा रेड चिली सॉस टाकूया व हाही छान प्रकारे मिक्स करून घेऊया. आपले सॉसेस छान प्रकारे मिक्स झालेले आहेत. तर आपण यामध्ये आपले नूडल्स टाकून देऊया. आता नूडल्स आपण छान प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तर आपले नूडल्स आपण छान प्रकारे मिक्स करून दोन वेळा टॉस करून घेतलेले आहेत. तर चला यामध्ये थोडेसे मीठ घालूया आणि मीठही छान प्रकारे मिक्स करून घेऊया.
मीठ मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून घेऊया. आणि कोथिंबीर ही छान प्रकारे मिक्स केल्यानंतर आपण आपले बघतोय की हक्का नूडल्स एकदम रेडी झालेले आहेत. तर चला आपले हक्का नूडल्स आपण एका प्लेटीमध्ये सर्व करून घेऊया. तर फायनली फूडीज आपले हक्का नूडल्स एकदम छान प्रकारे रेडी झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. We will see you in a next video.